गाडी दोन हजार बावीसची गाडी आहे. किलोमीटर फक्त बारा हजार झालेले आहे. वन पॉईंट सेवन गाडी आहे, एक्स्ट्रा लॉंग आणि पॅक बॉडी आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर
गाडीचं रनिंग एकदम कमी झालेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता, गाडी एम एच चौदा म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड पासिंगची गाडी आहे. गाडी दोन हजार बावीसची आहे आणि फक्त बारा हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची ओव्हरऑल कंडिशन जी आहे, तर हा आहे गाडीचा साईड प्रोफाईल, एकदम मस्त कंडिशनमध्ये, टायर वगैरे सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आणि गाडीचा जो डबा आहे तो पॅक डबा आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर गाडीचा जो बॉडी आहे ती एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि बॅक साईडचं जे गाडीचा हौदा जो आहे तर तोही आपण आतल्या बाजूने बघतोय, तोही एकदम स्ट्रॉंग आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये त्याची बॉडी आहे. गाडीची स्टेपनी पण तुम्हाला बघायला मिळेल. तर गाडी जी आहे ही पुणे पिंपरी चिंचवड पासिंगची गाडी आहे, एम एच चौदा मध्ये आहे. गाडीचा डबा जो आहे तो पॅक डबा आहे, वन पॉईंट सेवन टी गाडी आहे. गाडी एकदम मस्त कंडिशनमध्ये. आता आपण गाडीचे इंटिरियर सुद्धा बघूयात. गाडीचे जे इंटिरियर आहे ते डार्क ब्राऊन कलरमध्ये आहे आणि हे गाडीचे सीट्स वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त कंडिशनमध्ये आहेत. हे गाडीचं स्टेअरिंग आणि हा गाडीचा डॅशबोर्ड वगैरे तुम्ही बघू शकता. त्यानंतर गाडीचे किलोमीटर्स जे आहेत तेही तुम्ही बघा, फक्त बारा हजार चाललेली गाडी आहे. तर एकदम मस्त कंडिशन मधली ही Mahindra Bolero pickup one point seven T ही विकण्यासाठी आता आपल्याकडे आलेली आहे. ज्याला कोणाला ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी ही गाडी घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाडी जर प्रत्यक्ष चालवून बघायची असेल आणि प्रत्यक्ष गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं जे ऑफिस आहे ते कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकात राधाकृष्ण शाळेजवळ आहे. तर गाडी अजिबात सोडू नका, गाडी एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे आणि फक्त आणि फक्त बारा हजार किलोमीटर आणि दोन हजार बावीसची गाडी आहे.